नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत वजन नियंत्रणात राहण्यासाठी काही खास टिप्स. तर वजन कमी करणं म्हणजे फक्त उपाशी राहणं किंवा कंटाळवाणं खाणं नव्हे. आपल्या स्वयंपाकघरातच असे अनेक घटक आहेत जे चवीलाही भरपूर असतात आणि वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप फायदेशीरही असतात. तर या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही सोप्या पंचवीस टिप्स पाहणार आहोत ज्या तुम्हाला नैसर्गिक आणि चवदार हेल्दी टिप्स ज्या तुम्हाला तुमचं वजन कमी करण्यास खूप मदत करतील, तेही तुमच्या आवडत्या भारतीय पदार्थाच्या माध्यमातून. तर घरच्या घरी आपण आपलं वजन कसं नियंत्रणात करावं तर यासाठी असलेले खास टिप्स आपण जाणून घेऊयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग जाणून घेऊयात आपली पहिली टीप कोणती आहे. सकाळचा नाश्ता कधीही चुकू नका. ओट्स, पोहे पर्याय निवडा. वजन कमी करण्याच्या प्रवासात सकाळचा नाश्ता ही पहिली आणि महत्त्वाची पायरी आहे. जर तुम्ही नाश्ता टाळला तर तुमचं चयापचय मंदावतं आणि दिवसभर थकवा येतो. म्हणूनच नाश्ता भरपूर पोषण मूल्यांनी युक्त असावा. त्यासाठी तुम्ही पोहे, ओट्स हा एक उत्कृष्ट पर्याय निवडू शकता. हा नाश्ता पोट भरतो पण शरीरावर भार टाकत नाही आणि त्यामुळे लांब वेळ तुम्हाला भूक देखील लागत नाही. दुसरी टीप आहे लो फॅट्स दही किंवा ताकाचा रोजच्या जेवणात समावेश करा.
ताक आणि
लो फॅट्स दही हे दोन्ही नैसर्गिक प्रोबायोटिक्स आहेत. हे आपल्या पचनसंस्थेला सुधारतात आणि शरीरातील उष्णता नियंत्रणात ठेवतात. वजन कमी करताना पचन नीट राहणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. दुपारच्या जेवल्यानंतर एक ग्लास ताक पिल्यास शरीर थंड राहतं आणि भूकही नियंत्रणात राहते. ताकेत थोडंसं भाजलेलं जिरं, कोथिंबीर आणि काळं मीठ घातल्यास चवही छान लागते आणि आपलं शरीर देखील डिटॉक्स होण्यास मदत होते. तिसरी टीप आहे खिचडी ही एक संतुलित आणि झटपट तयार होणारी हेल्दी रेसिपी आहे. वजन कमी करताना ती अगदी योग्य प्रमाणात पर्याय ठरतो. यामध्ये मसूर डाळ जो प्रोटीनचा समृद्ध स्रोत आहे, ब्राऊन राईस किंवा समा तांदूळ जे फायबरयुक्त आहेत आणि गाजर, मटार, टोमॅटो, कोबी अशा भाज्यांचा समावेश केल्यास ती पोषण मूल्यांनी भरलेली होते.
थोड्याशा तेलात किंवा तुपात ही खिचडी बनवा आणि त्यासोबत पापड किंवा लोणचं न घेता कोशिंबीर घ्या. हे जेवण शरीराला आवश्यक सर्व घटक पुरवतं आणि वजन कमी करण्यास प्रभावी ठरतं. चौथी टीप आहे सूप व थालीपीठ. रात्रीचं जेवण हलकं आणि पचायला सोपं असणं गरजेचं आहे. झोपण्याच्या आधी पचन नीट होण्यासाठी अशा पदार्थांची निवड करावी जे ऊर्जादायक पण कमी कॅलरीचे असतील. भाजीपाला वापरून तयार केलेले टोमॅटो, पालक किंवा मिक्स व्हेज सूप हे एक उत्तम पर्याय आहे. याचबरोबर बाजरी, नाचणी किंवा मूग डाळीचं थालीपीठ हे प्रोटीनयुक्त, फायबरयुक्त आणि लवकर पचणारे आहेत. थालीपीठमध्ये हळद, आले, कांदा, कोथिंबीर आणि जिरे वापरल्यास चवही वाढते आणि आरोग्यास उपयुक्त ठरते. पाचवी टीप आहे, संध्याकाळच्या वेळेस हलकी भूक लागते तेव्हा आपण चिप्स, बिस्किट किंवा फरसाण खातो, जे वजन वाढण्याचं जे वजन वाढण्याचे प्रमुख कारण ठरते. त्यामुळे हेल्दी स्नॅक्सची निवड करणे खूप गरजेचं आहे. भाजलेले चणे, हरभरे प्रोटीन आणि फायबरचा उत्तम स्रोत आहे. त्याचप्रमाणे मखाणे हे अगदी कमी कॅलरीचे, हलके आणि पोटाला भर देणारे असतात. तुम्ही कोरडे तव्यावरती ते भाजून त्यात थोडंसं मीठ, काळी मिरी किंवा चाट मसाला घालून त्यांना चविष्ट बनवू शकता. हे स्नॅक्स वजन कमी वजन वाढणार नाहीच, पण लांब वेळ तुम्हाला भूक देखील लागणार नाही. सहावी टीप आहे, साबुदाणा न खाताही पोषण मूल्य देणारे पदार्थ निवडा. संध्याकाळी हलकं पण प पौष्टिक काहीतरी खायचं असेल तर साबुदाणा, बटाटा किंवा तळलेले पदार्थ टाळून दुसरे पर्याय निवडा. उदाहरणार्थ भगर, शेंगदाणे, थोडंसं तूप आणि दही याचं मिश्रण किंवा उपवासासाठी बनवलेलं थालीपीठ हे उत्तम पर्याय ठरतं. यामध्ये फायबर, चांगले फॅट्स असतात जे वजन कमी करताना उपयुक्त ठरतात. अशा हलक्या आणि पचायला सोप्या पदार्थांमुळे पोट भरल्यासारखं वाटतं आणि रात्री फारशी खाण्याची गरज लागत नाही. सातवी टीप आहे, वजन कमी करताना शरीरातील मेटाबॉलिझम वेगवान ठेवणं खूप महत्त्वाचं असतं. ग्रीन टी किंवा हर्बल टीमध्ये अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात जे शरीरातील विषारी घटक बाहेर टाकायला मदत करतात. सकाळी नाश्त्यानंतर किंवा संध्याकाळी स्नॅक्ससोबत ग्रीन टी घेतल्यास शरीर हलकं वाटतं आणि पचनक्रिया सुधारते. यामध्ये साखर अजिबात घालू नये आणि हवं असल्यास थोडंसं लिंबू किंवा आले घालून स्वाद वाढवता येतो. ही एक नैसर्गिक फॅट बर्न म्हणून कार्य करते.
आठवी टीप आहे, जेव्हा वेळ कमी असतो किंवा हलकं पण पोट भरपेट जेवण हवं असतं, तेव्हा मील बाऊल ही कल्पना फार छान असते. एका मोठ्या बाऊलमध्ये उकडलेला ब्राऊन राईस, ज्वारीच्या लाह्या, त्यात उकडलेली भाजी, गाजर, बीन्स, थोडी मूग डाळ, टोफू किंवा पनीरचे हलके तुकडे आणि थोडंसं दही, हे सगळं एकत्र करून एक हेल्दी आणि वजन कमी करणारं जेवण तयार करता येतं. वरून थोडंसं आलं, लिंबूचा रस, चाट मसाला घालून स्वाद देखील वाढवता येतो. नववी टीप आहे, भारतीय स्वयंपाकात तेलाचं प्रमाण खूप जास्त असतं, जे वजन वाढवण्यामागचं प्रमुख कारण ठरतं. वजन कमी करताना तेलाच्या प्रमाणावरती नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. तळलेले पदार्थ, पापड, भाजी, पराठे यांना टाळ टाळा आणि त्याऐवजी शेकलेले, वाफवलेले, तव्यावरती अगदी थोड्या तेलात शिजलेले पदार्थ निवडा. उदाहरणार्थ पनीर टिक्का, शेकलेली भाजी, इडली, उपमा, वरण भात हे पदार्थ कमी कॅलरीचे असून पचायलाही सोपे असतात. दहावी टीप आहे, रात्री उशिरा जेवण केल्यास ते पचायला वेळ मिळत नाही. यामुळे शरीर शरीरात ते चरबीचं स्वरूप करतं. वजन कमी करताना रात्रीचं जेवण हलकं असावं आणि शक्यतो झोपण्याच्या तीन तास दोन तीन तास आधी घ्यावं. डिनरमध्ये सूप, सॅलेड, थालीपीठ, डाळ, भात किंवा वरण भाजी हे पर्याय योग्य ठरतात. हे पचनासाठी सोपे असून शरीरावरती भार न घालता पोषण मूल्य देतात. तुम्ही जेवल्यानंतर चयापचयाला थोडंसं फिरायला फिरलात तर झोपही चांगली लागते आणि शरीरही फ्री फील करतं. अकरावी टीप आहे, भारतीय मसाले केवळ चव वाढवतात असं नाही, तर ते आरोग्यासाठीही खूप उपयुक्त असतात. वजन कमी करताना हळद, जिरे, मेथीदाणे, धने, आले आणि दालचिनी याचा योग्य प्रमाणात वापर केल्यास पचनसंस्था सुधारते. उदाहरणार्थ वरण किंवा सूप करताना त्यात हिंग, जिरे, आले टाकल्यास ते हलकं पण पचायला मदत करणारं बनवतं. दालचिनी आणि धने याची पावडर भाजीमध्ये वापरल्यास रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित राहते, जे वजन कमी करण्यास मदत करते. बारावी टीप आहे, भारत महाराष्ट्रीयन घरातील आवडता पण सोपा आहार म्हणजे पिठलं भाकर. वजन कमी करताना हा पदार्थ थोडासा बदल करून घेतल्यास तो उपयुक्त ठरतो. बेसनाऐवजी हरभऱ्याचं पीठ, कांदा कमी आणि भरपूर कोथिंबीर वापरून पिठलं बनवा. भाकरीसाठी नाचणी, ज्वारी किंवा बाजरीसारखी फायबरयुक्त पीठ वापरा. हे पचायला हलकं असून भरपूर पोषण मूल्य देणारं आहे. यासोबत कोथिंबीर, पुदिन्याची चटणी किंवा ताक घेतल्यास पचन सुधारतं आणि वजन नियंत्रित राहतं. तेरावी टीप आहे, वजन कमी करताना फळ खाणं टाळण्याची गरज नाही.
पण योग्य प्रमाण आणि वेळ लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ सकाळी किंवा दुपारी सीझनल फळ जसं की पपई, सफरचंद, मोसंबी, काकडी, केळी याचा समावेश करता येतो. फळ फायबर आणि अँटीऑक्सिडंटचा उत्तम स्रोत आहे. संध्याकाळी फळ खाल्ल्यास काही जणांना पचनाचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे ती वेळ टाळा. फ्रूट चाट किंवा स्मूदीच्या स्वरूपात ही रेसिपी बनवू शकता. चौदावी टीप आहे, शेंगदाणा पीठ, राजगिरा उत्तम पर्याय. भारतीय उपवासामध्ये बहुतांश वेळा साबुदाणा, बटाटा किंवा शेंगदाण्याचे पदार्थ खाल्ले जातात, जे खूप कॅलरीयुक्त असतात. पण जर तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर उपवासाच्या शेंगदाण्याचं पीठ, राजगिरा पराठा, भगर, लोणी नसलेलं दही, उकडलेली मूग घातलेले थालीपीठ पर्याय निवडा. अशा पदार्थांमुळे उपवासही होतो आणि वजनही नियंत्रणात राहते. पंधरावी टीप आहे, उकडलेले, वाफवलेले, ग्रिल केलेले पदार्थ निवडा. आपण बहुतेक वेळा भाजी तेलात परतून किंवा जास्त शिजवून खातो, त्यामुळे त्यातील पोषणमूल्ये नष्ट होतात. वजन कमी करताना अशी शिजवण्याची पद्धत निवडा जी पदार्थातील नैसर्गिक चव, पोषण टिकवेल. जसं की उकडणे, वाफवणे आणि ग्रिल हे पर्याय उत्तम आहेत. उदाहरणार्थ उकडलेला पालक सूपमध्ये, वाफवलेल्या भाज्या सॅलडमध्ये किंवा ग्रिल केलेले पनीर टोफू हे लंचसाठी उपयुक्त ठरतात. सोळावी टीप आहे, वजन कमी करताना सूप हा एक चांगला पर्याय आहे, जो पोट भरतो पण कॅलरी कमी देतो. घरच्या घरी तयार केलेले लोणी विरहित कॉर्नफ्लॉवर शिवाय तयार सूप फायब तुम्हाला फायबर, अँटीऑक्सिडंट्स आणि हायड्रेशन देतात. उदाहरणार्थ टोमॅटो सूप, पालक सूप, मिक्स व्हेज सूप, आले सूप हे सगळे हलके असून भूकही शांत करतात आणि संध्याकाळी स्नॅक्स म्हणून किंवा रात्रीच्या जेवणात अशा सूपांचा समावेश केल्यास पचन चांगलं राहतं आणि अतिखाणं टाळलं जातं. सतरावी टीप आहे, भारतीय थालीमधील पारंपरिक लोणचं, पापड आणि रेडीमेड चटण्या या चविष्ट वाटतात, पण त्यात मीठ, साखर, तेल आणि संरक्षक रसायनं खूप प्रमाणात असतात. त्यामुळे वजन कमी करताना या गोष्टी टाळाव्यात. त्याऐवजी घरी तयार केलेली सुकटीची चटणी, लसूण, शेंगदाणा, जवस याची चटणी, तसेच ताजं लिंबूचा रस, कोथिंबीर, पुदिन्याची चटणी यासारखे पर्याय अगदी पोषक मूल्यांनी भरलेले असतात आणि ते हेल्दी देखील असतात आणि वजन नियंत्रणात देखील मदत करतात. अठरावी टीप आहे, जर तुमची भूक अचानक लागते आणि तुम्ही चहा, बिस्किट, फरसाण याकडे हात जातो, तर हे टाळण्यासाठी काही हेल्दी स्नॅक्स तयार ठेवा.
भाजलेले मूग, हरभरे, रोस्टेड चणे हे प्रथिनांनी भरलेले असतात, पचनासाठीही चांगले असतात. थोडा लिंबाचा रस, मीठ घाला, मसाला घाला, चाट मसाला आणि हे हेल्दी स्नॅक्स तयार करा.
भात खायचाच
एकोणीसवी टीप आहे. असेल तर ब्राऊन राईस किंवा हातसडीचा तांदूळ निवडा. वजन कमी करताना भात खाल्ल्यामुळे वजन वाढतं असं बहुतेकांना वाटतं, पण ते पूर्णतः खरं नाही. पॉलिश केलेला पांढरा तांदूळ टाळून तुम्ही ब्राऊन राईस, हातसडीचा तांदूळ किंवा रेड राईस निवडण्याचा प्रयत्न करा, ज्यामध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट्स भरपूर मिळतात. तुम्ही जर भाताचे प्रमाण नियंत्रित ठेवले तर ते तुमच्या आहाराला हेल्दी भाग ठरू शकतो. भातासोबतच तुम्ही सुकटीची भाजी, सूप घालून खाल्ल्यास ते पचायला देखील छान लागते. वीसवी टीप आहे, अति खाणं टाळा. तुम्ही किती आणि केव्हा खाता याचाही वजनावरती मोठा परिणाम होतो. वेळ ठरवून दररोज तीन चार तासांनी काहीतरी हलकं खावंसं वाटतं, तर त्यावेळेस तुम्ही एका वेळी फार खाण्याऐवजी दिवसभरात छोटे छोटे संतुलित आहार घेणं जास्त फायदेशीर ठरतं. यासाठी तुम्ही वेळापत्रक तयार करू शकता, जसं की सकाळी आठ वाजता नाश्ता, बारा वाजता लंच, चार वाजता हलका स्नॅक्स, सात वाजता डिनर. शरीराला वेळेत अन्न मिळाल्यास फॅट स्टोरेजची शक्यता कमी होते. एकवीसवी टीप आहे, बाहेरच्या रेडीमेड मिक्समध्ये जास्त प्रमाणात मीठ, प्रिझर्वेटिव्स आणि साखर असते. वजन कमी करताना घरच्या घरी बनवलेले थालीपीठ, उपमा किंवा डोसा मिक्स उपयोगी ठरतात. उदाहरणार्थ बाजरी, ज्वारी, नाचणी, ओट्स यासारखं पीठ मिसळून तुम्ही हेल्दी थालीपीठ तयार करू शकता. त्यात थोडंसं हिंग, ओवा टाकल्यास आरोग्य देखील चांगले राहते आणि चव देखील वाढते. बावीसवी टीप आहे, जेवताना काहीतरी चविष्ट लागावं म्हणून आपण लोणी घेतो, पण वजन कमी करताना त्याऐवजी ताक किंवा साजूक दही घेणं हा उत्तम पर्याय आहे. ताक पचनासाठी खूप चांगलं असून शरीर थंड ठेवतं. यामध्ये सेंद्रिय बॅक्टेरिया असतात जे पोटासाठी फायदेशीर आहेत. लोणी न घातलेलं घरचंच दही भाजी, पोळी, भातासोबत घेतल्यास चवही छान लागते. तेवीसवी टीप आहे, रात्रभर भिजवलेले बदाम, अक्रोड वापरा. वजन कमी करताना सुकामेवा पूर्ण टाळण्याची गरज नाही, पण प्रमाणात आणि योग्य प्रकारचा वापर करणं गरजेचं आहे. चार बदाम, दोन अक्रोड हे थोडंफार जवस रात्रभर भिजून सकाळी खाल्ल्यास शरीराला आवश्यक omega three fatty acid, antioxidants आणि फायबर मिळतं. चोवीसवी टीप आहे, मेथी पाणी, धने पाणी, आले, पुदिना, लिंबू वॉटर सकाळी उठल्यावरती किंवा झोपण्याआधी पचायला मदत करणारे डिटॉक्स ड्रिंक आहेत, तर हे वापरा. जसे की मेथीचे दाणे पाण्यात भिजवून ते सकाळी उकळून प्यावे किंवा धने पाणी, आले, पुदिना, लिंबू, मध घालून गरम पाण्यात हे प्यावे. त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स बाहेर पडण्यास मदत करतात. असे डिटॉक्स ड्रिंक दररोज घेतल्यास पचन सुधारते आणि चरबी साठण्याचा धोका कमी होतो. पंचवीसवी टीप आहे, वजन कमी करताना फक्त आहार आणि व्यायाम महत्त्वाचे नाहीत, तर मानसिक आरोग्य आणि झोप ही तितकीच महत्त्वाची आहे. तणावामुळे शरीरात कॉर्टिसोल्स नावाचे हार्मोन्स वाढते, जे चरबी साठवण्यास कारणीभूत ठरते. झोप पूर्ण झाली नाही तर शरीर योग्य पद्धतीने कार्य करत नाही. त्यामुळे दररोज किमान सात ते आठ तासांची झोप, तणाव कमी करणारे उपाय हे आवश्यक आहे. यामुळे शरीर, मन आणि वजन तिन्ही संतुलित राहतात. तर अशा पद्धतीने आपण पाहिलेत की वजन नियंत्रणात करण्यासाठी आपण घरच्या घरी काय उपाय करू शकतो. तर माहिती उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती मिळेल. आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.